नमस्कार मैत्रिणींनो, मित्रांनो, Shakuntala Burande यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. आता इथं मी नाही का पाच सहा गिलास पाच सहा गिलास पाणी टाकलं आहे. त्याच्यामध्ये मी नाही का चवीपुरता मीठ टाकून राहिली. इथं मीठ टाकून राहिली. त्याच्यामध्ये ह्या भगर दोन तीन पाण्यानं आपलं भगर नाही का उपासाचा, तो आता मी धुवून दोन तीन पाण्यानं याच्यामध्ये टाकून राहिली. चांगला स्वच्छ धुतला दोन तीन पाण्यानं. आता ह्या भगरीचा भाग आता भात आहे छान शिजवून टाकते. आता याच्यानंतर म्हणजे थोडंसं येथे तीन गिलास पाणी आहे, तीन गिलास पाणी आहे. याच्यामध्ये आता पण मीठ टाकते मी थोडं चवीनुसार. साबुदाणा आहे रात्री भिजवला आहे मी, रात्र आठ नऊ वाजता. आता किती एवढं आता पूर्ण रात्र झाली, तेव्हा आता सकाळची वेळ आहे. आता ह्या साबुदाणा छान मोकळा मोकळा झाला आहे, चांगला भिजला पण आहे. पहा असं पीठ होऊन राहिलं याचं, हे पहा असं चांगलं. आता याच्यात मी टाकून राहिली मी कुटलेली लाल मिरची टाकून राहिली, तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. आता याला छान वाफवून टाकायचं. वाफवल्यानंतर तुम्हाला दाखवते. पहा आता मी नाही का आता हे आलू नाही का एक किलो आलू आहे. हे आलू आता याला छान नाही का याला नाही किसून टाकते. उकडलेले आलू आहे, एक किलो आलू. आता ह्या किसणीनं किसून टाकते अशी अशी, म्हणजे गुटऱ्या राहत नाही. हातानं फोडलं तर गुटऱ्या राहते. असे पूर्ण मी किसून दा पूर्ण टाकते. हे छान नाही का साबुदाण्याचं मिक्स हे छान शिजलं आहे. आता मी गॅस बंद करून नाही का रूममध्ये आणलं आहे याला हॉलमध्ये. हे छान शिजलं आहे बा, अशा प्रकार छान झालं आहे. आता याच्यामध्ये आपला भगरीचा भात नाही का मिक्स करते याच्यामध्येच. हा पण छान शिजला आहे, हे बघ शिजून गेला आहे पूर्ण. याचं प्रमाण म्हटलं तर नाही का अर्धा किलो साबुदाणा आहे, दोन गिलास भगरी भगराचा भात आहे आणि एक किलो आपलं आलूचा किस आहे. तुम्हाला सहा आलू दाखवले होते त्याच्याप्रमाणे तसं मी प्रमाण घेतलं आहे. त्यामध्ये हे पण मिक्स करून टाकते पूर्ण. आता याला मी चांगलं मिक्स करून, गरम आहे, चमचनंच थोडंसं अगोदर करते. अशा प्रकारे आता हे पूर्ण मिक्स करून टाकते. थंड झाल्यानंतर हातानं मग जरा चांगलं चुरून टाकते. मग हे पहा अशा प्रकारे आपलं पूर्ण मिश्रण छान थंड झालं आहे. आता आता याच्या मी नाही का ह्या आपल्या स्प्रिंगचा नाही का साचा आहे, याच्यानं आता मी चकल्या करून राहिली. अशा लहान लहान करायच्या, तुम्हाला जशा वाटते तुमच्या सोयीप्रमाणे करत जा. अशाच आता मी बनवून राहिली खालीच फॅनच्या याच्यामध्ये प्लास्टिक टाकलं आहे, प्लास्टिकवर बनवून राहिली. पहा आता ह्या पूर्ण नाही का चकल्या आपल्या साबुदाणा भगर बटाटे टाकून चकल्या केलेल्या पूर्ण तीन चार दिवसानंतर छान वाढवल्या. पहा आता किती मस्त वाढल्या छान. आता तुम्हाला तळून दाखवते चकल्या. ते छान फुलत आहे मस्तपैकी. बटाटा साबुदाणा भगर चकली तो तुम्हाला तळून दाखवत आहे. किती मस्त झाल्या. पहा आता मी नाही का चकल्या तळल्या, साबुदाणा बटाटा भगर चकल्या तळून तुम्हाला दाखवल्या आहे. छान अशा केल्या, अशा तळल्या किती मस्त झाल्या मोत्यासारख्या छान. पहा मोती कसे राहते चांगले, तशासारखे छान चकल्या झाल्या मोत्यासारख्या मस्त कुरकुऱ्या. फोडून दाखवते तुम्हाला. पहा आहे ना किती मस्त झाल्या अशा कुरकुऱ्या, चविष्ट पण झाल्या छान. पहा मस्त मोत्यासारख्या झाल्या आहे छान. अशाच तुम्ही पण वाळ उन्हाळ्याच्या करून ब ठेवा, वर्षभर स्टोअर करून ठेवा. आणि कशा वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहिल्याबद्दल धन्यवाद.